आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये.
Mayadevi Shrimant Gaikwad, account officer, Mahatma Phule मागासवर्ग विकास महामंडळ, सोलापूर येथून इथे वळसंग या ठिकाणी आले होते. तसेच मी इथे आल्यानंतर बाबासाहेबाचे बाबासाहेबांनी पाणी पिले म्हणून त्या विहिरीकडे आले, मला आठवण झाली आणि काल अठ्ठ्याऐंशी वर्ष झालेले आहेत, पूर्ण झालेले आहेत. आणि मी इथल्या अं, स्वतः पाणी शेंदून पाणी पेले, मी मी तृप्त झाले आणि मला अभिमान वाटला, धन्यवाद वाटलं आणि तृप्त झाले मी. बाबासाहेब अठ्ठ्याऐंशी वर्षापूर्वी पाणी पिले होते आणि मी आज पाणी पिले पहिल्यांदा, ते मी माझे धन्य मानते. आणि अं, आपले रामजी गायकवाड हे पण आपल्या सोबतच आहेत, ते पण मला दाखवले, सगळे परिचय करून दिला, त्यामुळे त्यांचे धन्यवाद मानते. आणि एवढं बोलून मी माझं अं, दोन शब्द संपवते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.